पाण्याची आवक सुरूच असल्याने महान येथील काटेपूर्णा धरणातील पाणीपातळी पंच्याऐंशी टक्क्यावर गेल्यामुळे सोमवारी पाच ऑगस्ट रात्री दोन स्वयंचलित दरवाजे एक एक फुटाने उघडून नदीपात्रात प्रतिसेकंद सेहेचाळीस पूर्णांक अकरा घनमीटर पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. धरणाचे दरवाजे उघडण्याची वेळ गेल्या पाच दिवसात दुसऱ्यांदा उघडलेले आहेत. दरम्यान, पाटबंधारे विभागाच्या वतीनं नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सहा ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता धरणाची पाणीपातळी पंच्याऐंशी पूर्णांक सात टक्के झाली होती. धरणात येणाऱ्या पाण्याचा येवा आणि पूरपरिस्थिती लक्षात घेता रात्री अकरा वाजता धरणाचे दोन दरवाजे प्रत्येकी एक एक फुटाने उघडण्यात आले आहेत. मालेगाव भागातून वाहत येणारी काटा कोंडाला नदीचे पाणीपात्र भरल्याने या भागातील पावसाचे पाणी थेट काटेपूर्णा धरणात येत आहे. त्यामुळे धरणाच्या जलसाठ्यात वाढ होणे सुरू आहे. धरणात येणारा पाण्याचा येवा आणि पाऊस लक्षात घेऊन धरणातून सुरू असलेला विसर्ग कमी जास्त करण्याचा निर्णय वेळेवर घेतला जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सध्या पाऊस नसल्याने धरणाच्या जलसाठ्यात हळूहळू वाढ होत आहे. धरणातील जलसाठा पाहूनच विसर्ग बंद करण्यात येईल. जलसाठ्याकडे उपकार्यकारी अभियंता विशाल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा अभियंता ऋषिकेश इंगोले, मनोज पाठक, अमोल पालखडे, नाना शिराळे, सुखदेव आगे, प्रतीक खरात हे बारकाईने लक्ष ठेवून व्यवस्थित नियोजन करत आहेत. मुख्य भिंतींवर प्रवेशबंदी वाढता जलसाठा पाहून सुरक्षा वाढवण्यात आली असून धरणाच्या मुख्य भिंतीवर प्रवेशबंदी करण्यात आली आहे. आय बी विश्रामगृह ते धरणापर्यंत सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आल्याने मुख्य भिंतीवर फिरणाऱ्यांवर वचक बसला आहे. अशी आहे परिस्थिती. पाणी पातळी तीनशे सेहेचाळीस पूर्णांक शहाऐंशी मीटर, पाणीसाठा बहात्तर पूर्णांक सातशे चौऱ्याहत्तर दशलक्ष घनमीटर, टक्केवारी चौऱ्याऐंशी पूर्णांक सत्याऐंशी टक्के, धरणस्थळी पाऊस चारशे चव्वेचाळीस मिलीमीटर.